नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, सरकारने इथे कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतला, परंतु मित्रांनो हा जो निर्णय आहे तो खरंच सरकारने शेतकऱ्यांच्या बाजूने घेतला आहे की यामध्ये सरकारचं काही राजकारण आहे? संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सरकार हे शेतकऱ्यांसोबत कशा पद्धतीने दुहेरी राजकारण खेळत आहे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जरी सरकारने मित्रांनो कांदा निर्यात बंदी उठवली असली तरी कांद्याचे भाव जे आहेत ते इथे भरपूर अशा मोठ्या प्रमाणात इथे वाढणार नाही. त्यासाठी सरकारने काय तजवीज केली मित्रांनो, कशा पद्धतीने सरकारने एक्सपोर्ट ड्युटी ही लावून जी कांद्याची निर्यात आहे ती कमीत कमी कशी होईल याची सोय, कांद्याची जी निर्यात आहे कशी कमी होईल याच्यावर सरकारने लक्ष दिलंय आणि शेतकऱ्यांसोबत इथे ऐन मतदानापूर्वी राजकारण इथे खेळलेलं आहे. ते संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, कांदा निर्यात बंदी तुम्हाला सगळ्यात मोठा माहिती आहे, सगळ्यात मोठा आजच्या महाराष्ट्रामधील प्रश्न असेल तो कांद्याचा. तर मित्रांनो, कांद्याची निर्यात बंदी ही उठवण्यात आली असं इथे केंद्र सरकारने इथे सांगितलंय. पण कशा प्रकारे शेतकऱ्यांसोबत हे दुहेरी खेळ जो आहे तो सरकार खेळत आहे ते आजच्या व्हिडिओमधून आपण इथे बघणार आहोत. नेमका या निर्यात बंदीचा शेतकऱ्यांना फायदा होईल का? देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः इथे दोनदा ट्विट केलेलं आहे. मागच्या एक आठवड्यापूर्वी यांनी ट्विट केलं होतं की कांदा निर्यात बंदी संपूर्णतः मागे घेण्याचा निर्णय घेतल्याबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचे अनेक अनेक आभार असं त्यांनी इथे म्हटलेलं आहे. आणि मागच्या वेळेस जेव्हा शेतकऱ्यांची दिशाभूल केली जात होती, जेव्हा केंद्र सरकारने 99,000 टनाची जी निर्यात होती ती इथे दाखवली, मात्र ती निर्यात जी होती ती इथे जुनीच होती. परंतु शेतकरी मित्रांनो, आता जी कांद्याची निर्यात आहे तिथे पूर्णपणे इथे खुली करण्यात आली असं सुद्धा इथे स्पष्ट करण्यात आले. सरसकट निर्यातीला इथे परवानगी देतानाच इथे कांदा उत्पादकांना इथे चांगला भाव मिळावा याची काळजी इथे घेण्यात आलेली आहे. तसं पत्रक Ministry of Commerce and Industry येथे जे पत्रक आहे ते सुद्धा, तर मित्रांनो ते पत्रक सुद्धा इथे पाहू शकता. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हे कांद्याचं जे निर्यात बंदीचं पत्रक आहे ते सुद्धा इथे काढण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो मध्ये इथे स्पष्ट सांगण्यात आलं आहे की 550 पर मॅट्रिक टन जी निर्यात मूल्य आहे ते कांद्याला इथे लागू राहील. त्याचबरोबर मित्रांनो 40% निर्यात शुल्क हे सुद्धा कांद्याला इथे जे आहे तिथे लागू असणार आहे. म्हणजेच मित्रांनो जर आपण पाहिलं तर टनामागे इथं 64,000 रुपयांचा खर्च जो आहे तो इथे सरकारला द्यावा लागणार आहे. आणि 64,000 रुपयांचा खर्च सरकारला देत असताना निर्यात जी आहे ती इथे कारण मित्रांनो कशा पद्धतीने इथे कांद्याचे जे भाव आहे ते वाढू नये म्हणून इथे काळजी घेतलेली आहे. आपण जर या पत्रकामध्ये पाहिलं तर 550 मॅट्रिक टनाची जी निर्यात मूल्य आहे ते इथे लावण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर 40% निर्यात शुल्क जे आहे ते सुद्धा इथे export duty जे आहे ते सुद्धा इथे लावण्यात आलेलं आहे. जर आपण पाहिलं तर $550 प्रति टन यासोबत कांद्याच्या निर्यातीवर 40% शुल्क इथं लावण्यात आलेलं आहे. हे निर्यात शुल्क $550 प्रमाणे होतं आणि $220 प्रति टन म्हणजेच परदेशी ग्राहकाला किमान $770 प्रति टन किंमत इथे द्यावी लागणार आहे. त्याचबरोबर 64,233 रुपये इथे याचे रक्कम जी आहे तिथे 64,233 रुपये इथे प्रति टन इथे एवढी होते, म्हणजे 64 रुपये किलो. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता सध्या कांद्याला जो भाव आहे तो इथे शेतकऱ्यांना 2000 रुपये किलोपर्यंत इथे कांदा जो शेतकऱ्यांचा आहे तो इथे विकला जात आहे. आणि एक जर कांद्याची निर्यात करायची असेल व्यापाऱ्याला तर त्यासाठी त्याला आधीच 64,233 रुपये 64,233 रुपये हे प्रति टनामागे म्हणजे 64 रुपये हे प्रत्येक किलो मागे त्याला द्यावा लागणार आहे. त्यामुळेच मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आहे ती इथे मोठ्या प्रमाणात होणार नाही, सरासरीच्या तुलनेत निर्यात होईल आणि ही निर्यात जर कमी झाली तर कांद्याचे जे भाव आहे ते इथे वाढणारच नाही. असं दुहेरी खेळ शेतकऱ्यांसोबत इथे सरकारने इथे खेळलेला आहे. जर आपण पाहिलं तर बाहेर ते 120 रुपये किलो इथे कांदा विकला जात आहे. अशामध्ये कांद्याची मागणी आहे तिथेच हा कांदा विकला जाईल, परंतु सरासरीच्या तुलनेमध्ये आपण जर पाहिलं तर 120 रुपये 100 रुपये किलो कांदा विकला जात आहे. त्यामुळे जो भाव आहे तो भाव इथे स्थिर राहील आणि शेतकऱ्यांना काही या निर्यात बंदीचा इथे फायदा होणार नाही. थोड्या मोठ्या प्रमाणात इथे फायदा होऊ शकतो, परंतु शेतकरी मित्रांनो इथे या निर्यात बंदीचा इथे फायदा जास्त मोठ्या प्रमाणात होणार नाही, कारण की $550 प्रति टन हे निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क असे मिळून 64,233 रुपये प्रति टन हे आधीच तिथे मोजावे लागणार आहे. या अस्थिर धोरणामुळे हे शुल्क $220 रुपये इथे होते, 220 रुपये डॉलर होते, म्हणजेच इथे कांदा निर्यातीसाठी 770 रुपये डॉलरचे निर्यात शुल्क म्हणजे 64,202 रुपये दराने इथे बाहेरच्या देशांमध्ये 64,202 रुपये जी निर्यात मूल्य आहे तिथे निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्क हे दोन्ही इथे द्यावे लागणार आहे. त्यामुळे आणि निर्यात शुल्कामुळे कांद्याची जी निर्यात आहे ती व्यापारी इथे जास्त प्रमाणात करू शकणार नाही. जरी ही निर्यात मित्रांनो झाली तरी जे कांद्याचे जे भाव आहे तर आपण जर पाहिलं तर 64,000 रुपये हा जो खर्च आहे तो निर्यातीसाठी इथे सरकारला द्यावा लागणार आहे. त्याचबरोबर व्यापाऱ्याला इथे त्यामध्ये खर्च येणार आहे. आणि जरी हा बाहेर देशामध्ये कांदा हा 100 रुपये किलोनी किंवा 120 रुपये किलोनी विकला जरी जात असला तरी शेतकऱ्याला हा बाहेर 4,000 रुपये म्हणजे 40 रुपये प्रति टन, 40 रुपये प्रति टनाने हा कांदा इथे बाहेरच्या देशामध्ये इथे विकला जाणार आहे. परंतु मित्रांनो आपण जर पाहिलं तर बाहेरच्या देशांमध्ये सद्यस्थितीमध्ये जास्त देशांमध्ये तर 70 ते 80 रुपये किलो काही ठिकाणी विकल्या जात आहे. तिथे हा कांदा इथे या कांद्याला इथे मागणीच राहणार नाही, त्यामुळं हा कांदा तिथेही सुद्धा इथे निर्यात होणार नाही. हे सरकारने आणि त्यामुळेच जे कांद्याचे भाव आहे तिथे वाढणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, त्यामुळेच रुपयांचे निर्यात मूल्य, निर्यात शुल्क जर सरकारने हटवले तर निश्चितच कांद्याचे भाव जे आहे ते 100% इथे वाढणार आहे. महत्त्वाची अपडेट होती, सरकारने कशा पद्धतीने शेतकऱ्यांसोबत इथे दुहेरी खेळ इथे खेळत आहे, ही एक महत्त्वाची अपडेट होती. शेतकरी मित्रांनो, पूर्वी हा जो निर्यातीचा कांदा निर्यात बंदी, एकीकडे सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आहे आणि दुसरीकडे अपडेट आली तर आपण नक्कीच चॅनलवरती घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.